वजन खूप वाढलेलं आहे, वजन आम्हाला कमी करायचं आहे मॅडम, कोणत्या एक्सरसाइज करायच्या? पोट खूप पुढे आलेलं आहे, पोटाची ढेरी अशी खूप जास्त पुढे दिसते, हातावरचा फॅट इथे, कमरेवरचा फॅट इथे खाली लटकतोय, पाठीवरची जी चरबी असते, जे आपण कुठलाही ड्रेस घालतो किंवा टी शर्ट घालतो त्यावेळेला ना हा इथला फॅट आहे ना, हे इथे असे गोळे झालेले दिसतात. जास्त करून आपण ज्या वेळेला ब्लाऊज घालतो ना त्यावेळेला हे जे इथला फॅट आहे ना तो आपल्या ब्लाऊजच्या खाली आपली इथे चरबी लटकताना दिसते, तर ती कमी करायची आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीरावरचाच फॅट कमी करायचे आहेत, पण तुम्हाला कोणत्या एक्सरसाइज करायच्या, तर मी तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. आता दिवाळी सुद्धा झालेली आहे. आता दिवाळीमध्ये आपण गोड पदार्थ, तेलकट पदार्थ खूप जास्त प्रमाणात खाल्लेले असतात, त्यामुळे काय होतं, वजन वाढतं, शरीरावरील चरबी वाढते, ती कमी करायची. आता दिवाळी काही जण काय ठरवतात की आम्ही दिवाळी झाल्यानंतर एक्सरसाइज करायला सुरुवात करू, तर आता दिवाळी सुद्धा झालेली आहे, आता नवीन वर्ष येणार आहे, त्यामुळे तुम्ही आजपासूनच एक्सरसाइजला सुरुवात करा. बघा 2 महिने आहेत तुमच्याकडे, 2 महिन्यात तुम्हाला तुमचं वजन तुम्ही आरामशीर 10-15 किलो कमी करणार आहात, पण जर व्यवस्थित एक्सरसाइज केलात तर. मी माझ्या चॅनलवरती आहार कसा घ्यायचा आणि पूर्ण 1 तासाचा व्हिडिओ सुद्धा आहे, अर्धा तासाचा सुद्धा आहे, किंवा मी काही व्हिडिओमध्ये तुम्हाला असं सांगितलं सुद्धा आहे की तुम्ही हे सगळे व्यायाम प्रकार पोटासाठी आहेत, मांड्यांसाठी आहेत, तुम्ही नक्की चॅनलवरती जाऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होणार आहे, मी ज्या वेळेला एक्सरसाइज व्हिडिओ अपलोड करेन ना त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे आणि तुम्ही माझे एक्सरसाइज व्हिडिओ पाहून एक्सरसाइज करू शकता, वजन कमी करू शकता. एकदम सोपे व्यायाम असतात, मी कठीण व्यायाम अजिबात सांगत नाही, एकदम सोपे की सहजरित्या तुम्हाला करता येतील. आज पण मी तुम्हाला खाली बसून, आता खाली बसायला त्रास होत असेल तर बेडवरती बसून सुद्धा करू शकतात. फक्त एवढंच की बेड जिथे तुम्ही बसणार आहात त्याची जी ज्याच्यावर तुम्ही बसणार आहात ना ती जागा एक समान असली पाहिजे, खालीवर असता कामा नये. त्यामुळे बेडवरती मॅट टाका किंवा अशी चादर टाका एक प्लेन अशी, आणि तुम्ही एक्सरसाइज करू शकता. तर चला पाहूयात ते काय व्यायाम आहेत, एकदम सोपे असणार आहेत. व्हिडिओ मोबाईल समोर ठेवा आणि माझ्यासोबत करा. कमेंट्स सुद्धा करायचे आहे की कोणी कोणी माझ्यासोबत एक्सरसाइज केल्या, तुम्ही कुठून हा माझा व्हिडिओ पाहताय, किती किलो वजन कमी करायचं आहे, काय त्रास आहे, कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करताना तर मला सुद्धा वाटतं की तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, तुम्हाला आवडतायत आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करताय. फक्त एवढंच की कमेंटचा रिप्लाय थोडा लेट, उशिरा येतो कारण वेळ मिळत नाही, पण मी प्रत्येकाच्या कमेंट्स वाचते आणि प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न सुद्धा करते. जर मला रिप्लाय देणं शक्य होत नसेल तर मी काय करते, तो त्याच्यासाठी व्हिडिओ बनवते. असं नाही की प्रत्येकाला रिप्लाय देईन, पण सगळ्यांसाठी मी व्हिडिओ बनवत असते, त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण काय एक्सरसाइज आहेत त्या.
तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. बघा काय करायचंय, पाय ओपन करायचे व्यवस्थित, जेवढे तुम्हाला जमतील सुरुवातीला तेवढे, अगदीच एवढे जमले ना तरीही चालतील, जेवढे जमतील तेवढे करा. प्रॅक्टिस नंतर व्यवस्थित हळूहळू पाय ओपन होणार आहेत. तर सगळ्यात पहिला जो हा व्यायाम आहे ना, हा आपल्या ह्या पोटासाठी. इथे हे पोटाचे असे 3 टायर झालेले असतात, पोट असं खूप जास्त पुढे आलेलं असतं, चरबी अशी खाली लटकत असते, ती कमी करण्यासाठी आपण आज एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम सोपा व्यायाम आहे. आता जर नवीनच माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत करताय तर 10 काउंटिंग पासून तुम्हाला करायचा आहे आणि 3 सेट मारायचे आहेत. आता ज्यांना सवय आहे त्यांनी काय करायचंय, 30 वेळा काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे आहेत. हा, जेवढे जमतील तेवढे करा, हळूहळू काउंटिंग वाढवा. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात वरती ठेवायचे आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत वरती यायचंय. बघा आता तुम्हाला तुमचा हात तुमच्या इथे अंगठ्याला टच करायचा आणि मान खाली घेऊन जायची. जर जास्त मान खाली जात नसेल अशी पूर्णपणे तर एवढी गेलात असं केलात तरीही चालेल. इथे हात टच होत नाहीये, इथे करा चालेल. हा एकदम सोपा आहे, सुरुवातीला थोडा कठीण वाटेल. बघा इथे तुम्ही श्वास घेतला, 1 2 3 4 5 6. आता बघा ज्यांना जास्त खाली वाकायला त्रास होत असेल त्यांनी काय करायचंय, पाय म्हणजे पाय थोडेसे जवळ घ्या, खाली वाकता येत नाहीये, हात वरती गेले 1. जास्त कंबरदुखी पाठदुखी आहे त्यांनी काय करायचंय, फक्त एवढंच खाली जायचंय, जास्त कमरेवरती पाठीवरती ताण द्यायचा नाहीये, बस. 1 2 3. बघा खाली वाकताय ना, पोटावरती दाब येतो. हा, जेवढं पोट असेल तेवढं सुरुवातीला जास्त पोट असेल तर खाली वाकायला त्रास होणार आहे, त्यामुळे हळूहळू प्रॅक्टिस करा, होणार आहे. आता इथे आपण दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय एकत्र ठेवायचे. आता हा व्यायाम आहे ना, हा तर एकदम सोपा आहे, यामुळे तुम्ही तुमच्या पोटावरचा या मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे. बॅक साईडचा बघा, आपण हात वरती गेले की इथे बॅक साईडला स्ट्रेचिंग येते. पाय वरती करायचा आहे, मांडीच्या खाली हात टच करायचे पूर्ण. 1 बघा, 2 3. एकदम सोपा आहे हा व्यायाम, तर सगळ्यांना जमणार आहे. गुडघेदुखी असू दे, पाठदुखी असू दे, कंबरदुखी असू दे, सगळेजण करणार आहेत. फक्त एवढंच लक्ष ठेवायचंय, बॉडीचं स्ट्रक्चर म्हणजे बॉडी तुमची सरळ असली पाहिजे, असं वाकून बसायचं नाहीये, सरळ ठेवा. पाठीमागे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही भिंतीचा सपोर्ट सुद्धा घेऊ शकता. बघा 1 किती सोपा व्यायाम आहे. 2 सावकाश केला तरीही चालेल. 3 4 श्वास घेतला, श्वास सोडून दिला. 5 6 7 8. आता हे बघा, पाय ज्या वेळेला फोल्ड करताय पोटावरती दाब येतोय. समजा जास्त पाय फोल्ड होत नाहीये, पोट खूप पुढे आहे, जेवढा होतोय ना तेवढा करा, एकदम सोपा आहे. 30 वेळा काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे. मला कमेंट्स करायचे आहे, कुणी कुणी आता मला माझ्यासोबत पाहत एक्सरसाइज करून पाहिले आहेत, नक्की कमेंट्स करा. आता दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत, ही सुद्धा खूप सोपी आणि साधी आहे. आता इथे काय करायचंय, दोन्ही हात सेम असे आपल्याला पाठीमागे ठेवायचे, फक्त हलका सपोर्टसाठी ठेवायचे, पाठ कंबर सरळ, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत वरती यायचं आहे. 3, 4. आता जर तुम्हाला पूर्ण खाली जायला त्रास होतोय, काय करायचंय? 1, 2, 3. समोर बघा, जर पाठदुखी आहे किंवा इथे गोळा आल्यासारखा वाटतोय, पोटात गोळा आल्यासारखं वाटतं, खाली वाकायला त्रास होतो, त्यांनी काय करायचंय? बस 1, 2, 3. आणि जे लोक इझिली करू शकतात त्यांनी पूर्ण डोकं खाली टच करण्याचा प्रयत्न करायचा, गुडघ्याला टच करायचंय अँड रिलॅक्स. 30 वेळा काउंट करायचे आणि 3 सेट मारायचे. खूप सोपे व्यायाम आहेत, जमणार आहेत. सुरुवातीला कठीण वाटतील पण 8 दिवसानंतर सगळे व्यायाम जमतील. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, पाय असे फोल्ड करायचे आहेत, म्हणजे जवळ घेऊन यायचे. सुरुवातीला अगदीच एवढे आले तरीही चालेल, हां, जेवढे येत आहेत तेवढे. आणि दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आहेत, हात जवळ असणार आहेत. आणि इथे तुम्हाला असं खाली वाकायचंय बघा, 1. आता काय करायचंय, पाय समोर स्ट्रेच करायचे आहेत, हात समोर स्ट्रेच बघा, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. बघा सुरुवातीला थोडं कठीण वाटेल, खाली वाकायला त्रास होईल, पाय जवळ येणार नाहीत. बस एवढे आले, एवढं खाली वाकलात, समोर असे हात करायचे, बस. ह्या मांड्यांची हालचाल होते, पायांची पूर्ण हालचाल होते. इथे तुम्हाला स्ट्रेचिंग येणार आहे, पोटावरचा फॅट कमी होणार आहे, पाठीमागे इथे हातावरचा बॅक साईडचा फॅट कमी होणार आहे. ज्या वेळेला कराल त्यावेळेलाच त्या स्ट्रेचिंगला फील करत कराल, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे कुठे तुम्हाला ताण येतोय. फक्त एवढंच की चुकीचं करू नका, यासाठी व्हिडिओ व्यवस्थित पहा. आता इथे आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. हा व्यायाम सुद्धा एकदम सोपा आहे. आता इथे काय करायचंय, पाय आपल्याला फोल्ड करायचंय. इथे आपण श्वास घेतला, पाय खाली ठेवला, श्वास सोडून दिला. बघा किती सोपा व्यायाम आहे, सगळेजण करणार आहात. हा, गुडघेदुखी असू दे, काहीही असू दे, पाठदुखी असू दे, कंबरदुखी असू दे, सगळ्यांना जमणार आहे. ज्या वेळेला तुम्ही पाय फोल्ड करताय ना, पूर्ण दाब तुमचा ह्या पायाचा ह्या पोटावरती येतोय. पोट जे पुढे आलेलं आहे ना, तुम्ही दररोज त्याला दाब देणार आहात, त्यावेळेलाच त्याच्यावरचा फॅट कमी होणार आहे, पोट आतमध्ये जाणार आहे. जोपर्यंत तुम्ही हालचाल करत नाही शरीराची तोपर्यंत तुम्हाला रिझल्ट दिसणार नाहीये. And relax. सुरुवातीला अगदी जास्त वाटत असतील काउंटिंग तर थोडे थोडे करा, थोडं थांबा, ब्रेक घ्या, 1 मिनिटाचा ब्रेक घेतला तरीही चालेल आणि नंतर दुसरा सेट मारा. खूप सोपे व्यायाम असतात, तुम्हाला फक्त त्यासाठी दररोज प्रॅक्टिस करावी लागेल. फक्त तुम्हाला दिवसातून स्वतःसाठी अर्धा तास काढा, 1 तास काढला तर खूपच छान, अर्धा तास काढा, अर्धा तास सुद्धा नाहीये तर ॲटलीस्ट 10 मिनिटं तरी काढा आणि दररोज फक्त शरीराची स्ट्रेचिंग किंवा काही थोडे सोपे व्यायाम करा.
काहीच जमत नसेल तर अगदी सूर्यनमस्कार जरी केले ना दररोज तरीही तुमचा फॅट कमी होणार आहे, पण ते दररोज करा, त्याच्याशिवाय रिझल्ट हा दिसणार नाहीये. घरगुती जेवण घ्या, आहार कसा घ्यावा याचा व्हिडिओ सुद्धा अपलोड आहे. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.